राज्यात सुरू असलेल्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवर टीकास्त्र सोडले. मंगळवारी रात्री ते मुंबईकडे रवाना होण्यासाठी शेगाव येथील रेल्वे स्टेशनला आले असता ते माध्यमांशी बोलत होते. राज्यात सध्या सुरू असलेल्या वाघ्या कुत्र्याचा पुतळा निर्मितीसंदर्भात वादविवाद सुरू आहे. यावर ते म्हणाले की काही मंडळी बदनामी करणं, लिखाण आणि चुकीचा इतिहास पसरवण्याच्या प्रयत्नात आहेत. राम गणेश गडकरी यांच्यापूर्वी वाघ्या कुत्र्याचा संदर्भ कोठेही झालेला नाही. ऐतिहासिक स्वरूपाचे तथ्य तपासणे आवश्यक आहे. एकंदरीत जो इतिहास त्याचा शासनाने विचार करावा आणि समाजापुढे मांडावा, त्यातूनच निर्णय घ्यावा. इतिहासाचं विकृतीकरण गेल्या अनेक दिवसांपासून केलं जात आहे. सोबतच शिवाजी महाराजांबद्दल ते अक्षम्य स्वरूपाचे लिखाण केलेल्या ज्या प्रवृत्ती आहेत त्यांचा देखील पर्दाफाश झाला पाहिजे. मज्जाव थॉट्स या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आणि सावरकरांनी त्यांच्या लिखाणात जे विकृत स्वरूपाचं लिखाण केलं आहे त्या पुस्तकावरही बंदी घालायला पाहिजे. Devendra Fadnavis गजनी आहेत का, अशी टीका पुन्हा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. ते म्हणाले की खडकपूर्णाच्या डाव्या कालव्यासंदर्भात Devendra Fadnavis यांनी प्रशासकीय मंजुरात देऊन त्याला सुप्रमाही प्रदान केली होती. त्या घटनेचा मी सुद्धा साक्षी आहे आणि आता ते म्हणतात की ते पाणी दिले जाऊ शकत नाही. त्यांचं हे जर विधान असेल तर त्यांनी एकदा तपासून बघावं. तेव्हाचे तत्कालीन आमदार शशिकांत खेडेकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने फडणवीस यांनी त्यांना हे गिफ्ट दिलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर डावा कालवा मंजूर केला होता. आता चक्क ते दिलेल्या आश्वासनांवर आणि साईन केलेल्या फाईलवरून ते गुंजाळ करीत असतील तर त्यांनी त्याचा पुनर्विचार करावा अथवा त्यांना गजनी म्हटल्याशिवाय आमच्याजवळ दुसरा पर्याय राहणार नाही, असं ते म्हणाले. 1 एप्रिलपासून नागपूर मुंबई या समृद्धी महामार्गावरील टोलमध्ये 19% वाढ झाली आहे. यावर बोलताना हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की एकंदरीत जे शासन आहे ते जुलमी सरकार आहे. सत्तेवर येत असताना वारंवार आश्वासने दिली, आता टोल काय सर्वच वाढणार आहे याचं हे सुतोवाच आहे.
पुतळ्यांसंदर्भात वाद सुरू आहे. वाघ्याचा पुतळा बसवण्यासंदर्भात फडणवीसांनी आज स्टेटमेंट दिलं. काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल सातत्याने काही विशिष्ट मंडळी ही नेहमी बदनामीकारक स्वरूपाचं लिखाण आणि चुकीचा इतिहास घुसवण्याच्या प्रयत्नात आहे. त्यामुळे राम गणेश गडकरी यांच्यापूर्वी वाघ्या कुत्र्याचा उल्लेख हा कुठेही झालेला नाही असे आढळून येते. तेव्हा या संदर्भात ऐतिहासिक स्वरूपाचे जे तथ्य आहे ते तपासणं आवश्यक आहे आणि जो सर्व एकंदरीत जो इतिहास आहे हा शासनाने त्याचा विचार करावा, तो समाजापुढे मांडावा आणि त्यातील साधक बाधक अशा स्वरूपाचा निर्णय घ्यावा. मात्र इतिहासाचं विकृतीकरण हे गेल्या अनेक दिवसांपासून केलं जात आहे, हे या निमित्ताने सांगितलं पाहिजे. आणि सोबतच शिवाजी महाराजांच्या संदर्भात अक्षम्य स्वरूपाचे लिखाण केलेल्या जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीचा देखील पर्दाफाश झाला पाहिजे. आणि बंच ऑफ थॉट्स या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल तद्वतच सावरकरांनी त्यांच्या लिखाणात जे विकृत स्वरूपाचं लिखाण केलेलं आहे या पुस्तकांवर देखील बंदी घातल्या गेली पाहिजे.
आजपासून टोल माहिती संदर्भात सॉफ्ट कॉर्नर व्यक्त केलेलं आहे आणि फडणवीसांनी ही त्यांना प्रतिसाद दिला, कसं पाहता?
कशाबद्दल?
माहिती जाण्यासंदर्भात राज ठाकरेंनी आज
आता त्यांची फिक्सिंग आधीच झालेली आहे. आता बघायचं पुढे कसा कोण ऊट किस करवट बैठता तो आगे पाहायचं.
पुतळ्यांसंदर्भात झाले का असं आपण आरोप केला, काय
या संदर्भात त्यांनी डाव्या कालवा जो आहे खडकपूर्णाचा, या डाव्या कालव्याच्या अनुषंगाने त्यांनी प्रशासकीय मंजुरात आणि सुप्रमाहित प्रदान केली होती. त्या घटनेचा मी साक्षी आहे. आणि आता ते म्हणतात की ते पाणी दिलं जाऊ शकत नाही. त्यांचं हे जर विधान आहे, त्यांनी एकदा तपासून बघावं. त्यांनी दिलेलं आश्वासन तत्कालीन जे आमदार होते शशिकांत खेडेकर यांना बर्थडेची गिफ्ट दिली होती आणि त्या पार्श्वभूमीवर डावा कालवा मंजूर केला होता. आणि आता चक्क ते त्यांच्या दिलेल्या आश्वासनावरून आणि जी फाईलवर सही केली होती त्यावरून ते आता घुमजाव जर करत असतील तर त्यांनी त्याचा पुनर्विचार करावा अथवा त्यांना गजनी म्हटल्याशिवाय आमच्यासमोर दुसरा पर्याय राहणार नाही.
टोल वाढ झालेल्या आहे समृद्धीवर सुविधा नाही, मात्र टोल वाढ झालेली आहे का सांग?
हे जे एकूण तरी शासन आहे हे जुलमी सरकार आहे आणि सत्तेवर येत असताना वारेमाप त्यांनी आश्वासन दिले आहे. आता टोल काय, आता सगळं येणाऱ्या काळात वाढणार आहे याचा हा सूतोवाच आहे.